कोंढरीपाडा–कासवलेपाडा मुख्य रस्त्यावर स्ट्रीटलाईटचे लोकार्पण, पस्तीस वर्षांचा अंधार संपला, प्रकाश दिव्याची सोय. Divya Bharat Bsm News वृत्तसेवा, नाशिक, शनिवार, दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस. उरण, रायगड, प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे. कोंढरीपाडा ट्रान्सफॉर्मर डीपी ते कासवलेपाडा सार्वजनिक शौचालय या मुख्य रस्त्यावर गेल्या पस्तीस वर्षांपासून प्रकाशव्यवस्थेचा अभाव होता. या रस्त्यावर संध्याकाळपासून अंधाराचे साम्राज्य असायचे, ज्यामुळे स्थानिक ग्रामस्थांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. शिवसेना चाणजे विभागप्रमुख अक्षय म्हात्रे आणि ग्रामपंचायत सदस्या प्रमिला म्हात्रे यांनी स्थानिक नागरिकांच्या मागणीनुसार या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देत ग्रामपंचायत चाणजेकडे ठराव मंजूर करून आवश्यक निधीसाठी पाठपुरावा केला. या उपक्रमाला मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे आणि शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख अतुल भगत यांचे विशेष सहकार्य लाभले. सिडकोच्या निधीतून एकूण दहा जी I pipe light pole बसविण्यात आले असून संपूर्ण लाईटचे काम पूर्ण झाले आहे. या रस्त्यावरील प्रकाश योजना कार्यान्वित झाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये समाधान आणि आनंदाचे वातावरण आहे. लोकार्पण सोहळा शिवसेनेच्या उपस्थितीत. या नव्या प्रकाश योजनेचे लोकार्पण शिवसेना तालुका प्रमुख दीपक ठाकूर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी या विकासकामाचे कौतुक करत भविष्यातही गावासाठी निधी मिळवून आणून विकासात्मक कामे सुरू ठेवण्याचे आश्वासन दिले. प्रमुख उपस्थिती आणि ग्रामस्थांचा सहभाग. या कार्यक्रमाला विधानसभा संपर्क प्रमुख रमेश म्हात्रे, माजी सभापती व तालुका संघटक चंद्रकांत पाटील, उपतालुका प्रमुख प्रशांत पाटील, उपविभाग प्रमुख महेश पाटील, बांधकाम कामगार संघटना उपतालुका प्रमुख महेंद्र घरत, प्रभारी शहरप्रमुख सुनील भोईर, युवासेना उपविभाग प्रमुख भारत पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक रवींद्र म्हात्रे, राजेश कोळी तसेच स्थानिक ग्रामपंचायत सदस्य महेश म्हात्रे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांनी देखील उत्स्फूर्तपणे या कार्यात सहभाग नोंदवत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले. जनतेच्या सेवेसाठी शिवसेनेचा निर्धार. या रस्त्यावरील लाईटचे काम शिवसेना पक्षाच्या माध्यमातून वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नागरिकांच्या मागणीनुसार पूर्ण करण्यात आले आहे. यानंतर बोलताना विभागप्रमुख अक्षय म्हात्रे यांनी सांगितले, ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे हे काम शक्य झाले. पुढील काळातही आम्ही गावाच्या व जनतेच्या हितासाठी कार्यरत राहू. विकासकामे हेच आमचे ध्येय आहे. ग्रामस्थांचे समाधान आणि शुभेच्छा. या कामामुळे स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेत वाढ झाली असून शाळकरी मुले, वृद्ध व महिलांना सायंकाळी व रात्री सहजपणे या रस्त्याने ये जा करता येणार आहे. ग्रामस्थांनीही या कार्याचे मन पूर्वक कौतुक करत शिवसेना पक्षाने अशीच कामे भविष्यातही करावीत अशी अपेक्षा व्यक्त केली. Divya Bharat Bsm News प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण. Divya Bharat Bsm News मुख्य संपादक डॉ भागवत महाले. बातमी आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा.